Pravin Patil Chikhlikar यांच्या हस्ते राजधानी बार अँड फॅमिली रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा उत्साहात साजरा. नांदेड लोहा राष्ट्रीय मार्गावरील पारडी गावच्या जवळ ऋषी पाटील कदम शेलगावकर यांच्या राजधानी बार अँड फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ नांदेड जिल्हा परिषद सदस्य श्री प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या हस्ते दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी भव्य शुभारंभ सोहळा थाटामध्ये संपन्न झाला. यावेळी पारडी, आंबेसांगवी, कारेगावसह ऋषी पाटील कदम शेलगावकर मित्रमंडळींची यावेळी उपस्थिती होती. राजधानी बार अँड फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी ऋषी पाटील शेलगावकर यांना त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
माझे मित्र ऋषी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी राजधानी फॅमिली रेस्टॉरंट हा नवीन उद्योग या ठिकाणी चालू केलेला आहे. नॅशनल हायवेवरती जवळपास परभणी असेल, लातूर असेल, तिथून पुढं मग बाकीचे जिल्हे जोडणारा हा एक मोठा हायवे आहे आणि त्या हायवेच्या लगत असलेलं हे रेस्टॉरंट अतिशय चांगल्या जागेवरती, अतिशय प्रसन्न ठिकाणी आहे. जागा उपलब्ध आहेत. नवीन नवीन उद्योग त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत लोह्याच्या या आणि नांदेडच्या रोडवरती. त्याच्यामध्ये या एक उद्योगाची भर निश्चितच चांगल्या पद्धतीने पडलेली आहे. मी राजधानी रेस्टॉरंटला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या या नावाप्रमाणे आपलं या हॉटेलचं नाव, आपल्या जसं नाव राजधानी ठेवले त्या हिशोबानं सगळ्या लोकांनी इथं यावं. जसं राजधानीला आपण मुंबईला दिल्ली जातो, त्या पद्धतीनं माणसांनी इथं यावं, त्यांना उत्तम पद्धतीचं चविष्ट जेवण भेटावं, अशा पद्धतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.